भव्य दिव्य आदतचं मैदान जय गणेश केसरी मित्रांनो आज मोरगाव, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी पार पडते. या मैदानातील मित्रांनो सर्व गट पूर्ण आले. त्यानंतर आली सेमीची वेळ. सेमी क्रमांक तीन, तिसरा सेमी सुटला. या सेमीमध्ये पळत होता गेल्याच मैदानात ज्याने जबरदस्त असा कमबॅक केला आणि एक नंबरचा मानकरी होऊन हिंद केसरीचा मानकरी झाला असा सुंदर उर्फ कॉकटेल. कॉकटेल आज मित्रांनो सेमी क्रमांक तीनमध्ये पाहताना पाहायला मिळाला. कॉकटेलला साथ दिल्यास माहिब्याने. या जोडी मित्रांनो एकोणचाळीस गटामध्ये सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाली होती. सेमी क्रमांक तीनमध्ये नेमकं काय घडलं, कोणी बाजी बाजी मारली, पुन्हा एकदा कॉकटेल गुलास पात्र झाला का? तर मित्रांनो या सेमी क्रमांक तीनमध्ये पुन्हा एकदा कॉकटेल आणि मेहबाने सुट्टा निकाल घेऊन फायनलसाठी पात्र झाले. तर नक्कीच मित्रांनो आज पुन्हा एकदा जेव्हापासून जेव्हापासून कमबॅक केलं मागच्या मैदानात तेव्हापासून कॉकटेल सलग दुसऱ्यांदा गुलालात आहे. आजसुद्धा एक नंबर करेल का? कमेंट करून नक्की सांगा. या मैदानासाठी, या फायनलसाठी कॉकटेलला आणि माहिब्याला खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटूया पुन्हा एकदा अपडेटचं भन्नाट अशा नवीन मध्ये.